मुंबई म्युनिसिपल कामगार संघाचा सरचिटणीस संजीवन पवार, आमच्या संघटनेचे अध्यक्ष आहेत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि सर्व कमिटी आणि शहर रुग्णालयाच्या माध्यमातून जे प्रलंबित प्रश्न आहेत त्या प्रलंबित प्रश्नाच्या संदर्भामध्ये आज आपण या ठिकाणी एक दिवसाचं नाट्य आंदोलन आपण घेतलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की क्षयरोग रुग्णालय हे संसर्गजन्य रुग्णालय आहे आणि ह्या रुग्णालयामध्ये जे पेशंट येतात ते पहिल्या टीव्हीपासून ते MDR, SDR ह्या आणि त्याच्यानंतर पलीकडे झाला तर तो HIV positive त्याच्यामध्ये हे सगळ्या गोष्टी करत असताना त्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपण ज्या बघतो त्यावेळेला त्या ठिकाणी रुग्णसेवा ही महत्वाची सेवा आहे. तिथे 40 खाटाचं जर कक्ष असेल किंवा वॉर्ड असेल तर तिथे 40 खाटांच्या ऐवजी तिथे जवळजवळ 145 खाटांना पेशंट त्या ठिकाणी ऍडमिट केला जातो. त्यांना सुविधा मिळायला पाहिजे आणि त्या सुविधा मिळत असताना त्या अपुऱ्या प्रमाणात त्याच्यामुळे मिळत असल्याने त्या ठिकाणचं जे प्रशासन आहे त्याकडे त्या कुठल्याही गोष्टीचं त्या जातीनं लक्ष घालत नाही. यासाठी परत त्यांना जाग येण्यासाठी तिथे असलेले मग परिचारिका असू दे, वॉर्डबॉय असू दे, आयाबाई असू दे, स्वीपर असू दे, सफाईगार असू दे, या सगळ्यांना त्या आजारातून त्यांना जावं लागतं. अशा वेळेला त्यांच्या जीविताच्या बाबतीत त्याची तवा कोण बाळगणार, त्याची काळजी कोण घेणार? मग तिथल्या असलेल्या स्थानिक प्रशासनाने याचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना म्हणून हे आजचं एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे. आणि आयोजित करत असताना आपल्यासारखे पत्रकार या ठिकाणी येऊन जे आमच्या मुलाखती घेतात त्या या पालिका प्रशासनाच्या आयुक्तांपर्यंत आणि तिथल्या असलेल्या प्रशासनाला याला त्यांना जाग आली पाहिजे या दृष्टिकोनात तुम्ही पावलं उचलाल अशी आम्हाला खात्री आहे.
आभार मानतो मी. आपण या ठिकाणी आमची लाक्षणिक उपोषणाची दखल घेतली, तुम्ही आला, तुमचं स्वागत. आम्ही 28 तारखेला आंदोलन केलं होतं GTB रुग्णालयावरती. त्यावेळी आमची अशी मागणी होती की मॅन पॉवर जी पाहिजे वार्डामध्ये, त्या ठिकाणी मॅन पॉवर देत नसताना वार्डामध्ये फक्त एक एक दोन दोन माणसं राबवून काम करतात. एक माणूस 200 पेशंट सांभाळतोय. तिथल्या ज्या GTB MS आहेत नम्रता कोर भुईर, या अजिबात लक्ष न देता कामगारांची खूप मोठी हानी करत आहे. आणि ते जे हॉस्पिटल आहे ते हॉस्पिटल आपलं पूर्ण शहर रुग्णालय म्हटल्यानंतर या आशिया खंडातलं एक नंबर हॉस्पिटल आहे आणि संशोधन रोग आहे त्या ठिकाणी. ते कक्ष परिसर, वॉर्ड बॉय या ठिकाणी त्या वार्डामध्ये इथली MS आहे कमी देत आहे. एक एक दोन जे सफाई कामगार, वॉर्ड बॉय हे पूर्ण अन्य ठिकाणी म्हणजे नॉर्मल असे काम असेल, आपलं माली डिपार्टमेंट असेल, इलेक्ट्रिक डिपार्टमेंट असेल किंवा OPD असेल, या अशा अन्य ठिकाणी विनाकारण त्या वार्डातून ती खाली घेतलेली आहे आणि ह्या MSचा मनमानी कारभार चालू आहे. परत त्यांना आम्ही नोटीस दिलं की आम्ही 5 टक्के लाक्षणिक उपोषण घेतो आझाद मैदानावरती, त्या काय ऐकलं नाही. शेवटी आम्हाला या ठिकाणी इथं येऊन आमची अशी मागणी आहे की पहिला MS ची खुर्ची पहिला खाली करा, तिथे दुसरा MS द्या, कारण हा MS सक्षम नाही आहे. यासाठी आम्ही पूर्ण मुंबई मुसळ कामगार संघाचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकरांचा आदेश आला की पहिला या ठिकाणी उपोषण घ्या. त्यानंतर आमचे जनरल सेक्रेटरी यांनी देखील आम्हाला सांगितलं, लोटी सॉरी DB हॉस्पिटलचे हे सर्व कमिटी या ठिकाणी आमचे जमले आहेत, त्यांनी आपला एक सांगितलं की आपण लाक्षणिक उपोषण करावं लागेल. या ठिकाणी आम्हाला आझाद मैदानावरती लाक्षणिक उपोषण करण्यात आम्हाला प्रशासनाने भाग पाडलेला आहे. हे वरचे आयुक्त जे आहेत त्या दखल घेत नाही अजूनपर्यंत. आम्ही सकाळी 10ला चालू केलं लाक्षणिक उपोषण. हे आमच्या घरचं काम नाहीये, तर ते हॉस्पिटल कुठे चांगलं रनिंग होईल किंवा रन होईल, अशा गंड्यामध्ये टीव्ही नाव होईल हे आम्ही बघत आहोत. आणि ज्या कामगारावर ते अन्याय होत आहे तर अशा MS ला पहिला या ठिकाणी पदमुक्त करण्यात यावं ही आमची कामगार संघाची मागणी असेल. जय भीम, जय महाराष्ट्र.
24 नोव्हेंबर 2023 रोजी कर्तव्यावर असलेल्या सर्व कक्ष परिचर, आया, सफाई कामगार यांनी एक निवेदन दिलं युनियनला आणि त्याच्यामध्ये 114 लोकांच्या स्वाक्षरी आहेत. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की रुग्णसंख्येच्या प्रमाणामध्ये आम्हाला कक्षामध्ये मॅन तर रुग्णसंख्येच्या प्रमाणामध्ये काय द्यायचं आहे, तर 5 पेशंटमध्ये एक सफाई काम वॉर्ड बॉय, 8 पेशंटमध्ये एक सफाई कामगार, हे जे काय महापालिकेने नियुक्त केलेले जे नियम आहेत त्या नियमानुसार आम्हाला कक्ष परिचर आणि सफाई कामगार कक्षात द्या. त्यानंतर युनियनने त्यांच्याशी प्रश्न केला, पण आतापर्यंत त्यांनी कुठलीही व्यवस्था त्या बाबतीत केलेली नाही. त्यानुसार आम्ही त्यांना आंदोलनाची नोटीस दिली. आक्रोश आंदोलन आम्ही 28 ऑगस्ट रोजी आम्ही तुमच्याकडे घेणार. 21 तारखेला आम्ही आयुक्तांना तशा प्रकारचं पत्र दिलं, पण त्याच्यावरती कोणतीही दखल घेतलेली नाही. आंदोलनाच्या दिवशी प्रमुख कामगार कल्याण अधिकारी राठोड साहेब ते उपस्थित झाले आणि आम्हाला घेऊन मिटिंग केली आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की रुग्णांसाठी नियुक्त केलेले कामगार कर्मचारी पदोन्नती जागी तुम्ही वापरता येणार नाही, ते चुकीच्या पद्धतीने वापरताय, तुम्ही त्यांना तातडीने कक्षात पाठवा. पण त्याच्यावरती कुठलीही कारवाई न झाल्यामुळं आम्ही 2 तारखेला परत त्यांना नोटीस दिली, बाबा जे काय ठरलेलं आहे 28 तारखेला त्याची तातडीनं अंमलबजावणी करा, नाहीतर मग आम्ही उपोषणाला बसतोय आझाद मैदान. त्यानुसार आम्ही इथं आलेलो आहोत. आज जर हा मुद्दा आमचा जर सुटला नाही तर पुढचं आमचं आंदोलन असणार आहे गणेश चतुर्थीनंतर.
नियमानुसार काम. तुम्ही आम्हाला एका व्यक्तीचं मनुष्यबळ दिलात 6 पेशंटसाठी तर 7 पेशंटला आम्ही सेवा देणार. 20 पेशंटचा मनुष्यबळ दिलात तर आम्ही 20 पेशंटला सेवा देणार. मग नियमानुसार काम जे महापालिका नियम ठरवून दिले त्यानुसार आमचं नियमानुसार वर्क हे आमचं आंदोलन गणेश चतुर्थीनंतर केलं जाईल. आता लोक गणपतीला चालले आहेत, त्यांना कुठलाही अडथळा होता कामा नये. सगळ्यांचा गणेश चतुर्थी, गौरी गणपती सुखात जाऊ दे आणि ह्या महापालिकेला जाग येऊ दे आणि ह्या कामगारांचा होणारा अन्याय दूर होऊ दे. नाही झाला तर मग आम्ही नियमानुसार काम हे आंदोलन चालू करू. हे या ठिकाणी मी सर्व मुंबई म्युनिसिपल कामगार संघाचे अध्यक्ष, कमिटी मेंबर, ह्या सरचिटणीस ह्या सर्वांच्या इथून मी सांगू इच्छितो.